Snehu, good morning.
Good morning. कशी झाली मग कालची पार्टी?
ठीकच होती.
मी तुला काल बोलले होते मित्रांसोबत पार्टीला नको जाऊ, तू का गेला?
अगं, तू काय मला बोललं नाही का, काय काम आहे? तुला विचारलं होतं ना, काय काम आहे का?
माझं काही काम असू नाही तर नसू, मी नाही बोलले होते, तू गेला का?
असंच थोडं एन्जॉय करण्यासाठी.
का माझ्यासोबत एन्जॉय नाही करू शकत तू? मित्रच पाहिजे तुला एन्जॉय करायला.
अगं, किती दिवसानंतर गेलो ना मी काल. त्यांनी पण खूप आग्रह करत होते येण्यासाठी म्हणून.
पण मी तुला नाही बोलले होते, तू का गेला? मी नाही बोलले होते ना तुला? बायकोचं नाही ऐकू शकत तू?
अगं, मग मी तुला विचारलं होतं ना की काय काय काम आहे का, मूवीला जायचं आहे का?
माझं काही काम असू नाही तर नसू, मी तुला नाही बोललेले आणि तू गेला का?
सांगितलं की तुला, तर ते खूपच आग्रह करत होते मग गेलो. माझा मूड पण होता तुला सोडून जायचा.
तुझा मूड नसता ना मला सोडून जायचा, तू नसता गेला, कारण मी तुला नाही पण बोलत होते ऑलरेडी. ठीक आहे ना? त्याच्यामुळे तू हे नको सांगू मला.
अगं, खरंच नव्हतं अगं, पण त्यांनी खूपच कॉल केले होते मला. जवळजवळ 50 मिस कॉल आले होते.
ठीक आहे ना, काहीतरी काम सांगून, काहीतरी एमर्जन्सी सांगून तू डिनाय पण करू शकत होता, पण तू नाही केलं, तू गेला है ना?
त्यांचे मिस कॉल येत होते सारखे.
तू काहीतरी रिझन पण देऊ शकत होता की नाही येऊ शकत म्हणून, पण नाही, तुला स्वतःला जायचं होतं म्हणून तू माझं न ऐकता गेला तू, है ना? काय?
अगं, ते न्यू आले होते ना सिटीमध्ये या, त्याच्यामुळे त्यांना इकडे प्लेस पण नव्हते माहिती कुठं चांगलं मस्त आहे.
दुसरं पण तो कोणाला शोधू शकत होते ते, त्यांना तूच पाहिजे असं नाही. तुला जायचं होतं, तुला काहीतरी बहाणा पाहिजे होता. मित्रांनी बोलवलं की तू त्यांना फोन करून बोलला की मला यायचंय म्हणून, ते मला नाही माहिती, पण मी तुला नाही बोललो होते तरी पण तू गेला है ना? एक तर सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्याच्यात पण तुला मित्रांसोबतच जायचं असतं. बायकोला कधी टाइम द्यायचा? दररोज तो तसा पण घरी नसतो है ना?
अगं, मग आजचा टाइम आहे ना, काय करायचं मग आज?
काय नाही करायचं मला तुझ्यासोबत, निघ चल.
अगं, आज करू ना आपण, जायचं मूवीला.
मला कुठं नाही यायचं, तुला जायचं तुझा एकटा. एक तर माझं ऐकायचं नाही, परत येऊन हे करायचं.
अगं, आज जाऊ ना आपण, छान मूवीला जाऊ.
मला नाही यायचं तुझ्यासोबत कुठं. मला वाटलं तर मी एकटी जाईल.
शॉपिंग करायला जाऊ.
मला नाही यायचं तुझ्यासोबत.
नाही यायचं. एवढी काय चिडली आहेस तू?
एवढं का चिडलीस म्हणजे?
एवढ्या छोट्या गोष्टीवर.
रात्री किती वाजता घरी आला तू?
11 वाजता आलो होतो.
11 वाजता आलेला तू?
हो.
हा, तुला होश तर नसेल तू किती वाजता आलेला. 1 वाजता आलेला तू घरी. हा यायचा टाइम असतो पार्टीवर घरी?
तू तर झोपली होतीस ना?
जागी होते. तू पार्टीला गेला आणि मी झोपून जाऊ असं कसं होईल ना? बघायला तर पाहिजे नवरा किती वाजता घरी येतोय, काय करतोय.
अच्छा.
हा घरी यायचा टाइम असतो?
मी आला सोप्यावर झोपलो होतो, तुला कळलं कसं? मी 11 वाजताच आलो होतो. तू झोपते ना 10 वाजता.
मला माहीत होतं, मी जागीच होते. ते नको सांगू तुम्हाला. तू किती वाजता आला, काय केलं, त्याच्यानंतर परत किती वाजता झोपला, सगळं माहिती आहे मला. त्याच्यामुळे तुम्हाला नको सांगू झोपले होते काहीतरी.
हो काय?
पुढच्या विकेंडला पण बोलतात ते जायचं म्हणून बाहेर.
हा जा तू त्यांच्यासोबतच जा.
कोकणात.
जा जा त्यांच्यासोबतच जा तू.
अगं with family, with family, with wife.
मी पण जाते माझ्या मम्मीकडे. मला नाही यायचं तुझ्यासोबत.
अगं ते कपल कपल जाणार आहे सगळे, जाऊ ना आपण.
मला नाही यायचं तुझ्यासोबत.
अगं कपल कपल.
मला नाही यायचं कुठेच.
का ग? काय झालं? जाऊ ना.
मला नाही यायचं तुझ्यासोबत.
अच्छा.